राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडल्याच्या नंतर मी त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून एक खुलं निमंत्रण दिलं होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, आम्ही तुमचं स्वागत करतो. आणि त्याला प्रतिसाद देत आज आमची बैठक रत्नापूर येथे माजी सरपंच आमचे दादाबापू वारे यांची इथं बैठक संपन्न झाली. अनेक मुद्द्यावरती चर्चा झाली आणि निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी माझ्या निमंत्रणाचा स्वीकार केला, बैठकीला आले, त्याबद्दल निश्चितच मलाही बरं वाटले. शेवटी कर्जत जामखेडचा विकास करायचा असेल तर एक चांगले ज्येष्ठ अनुभवी माणसं देखील बरोबर असावेत अशी माझी भावना आहे. अनेक मुद्दे चर्चेला झाले, परंतु चर्चा अजून पूर्णत्वाकडे गेलेली नाही. निश्चित स्वरूपामध्ये मला आशा आहे की भविष्यात पुढील कालखंडामध्ये ही चर्चा निश्चित स्वरूपामध्ये पूर्णत्वाकडे जाईल. आणि पुन्हा एकदा मी एवढंच सांगेल की ते जर भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर मी त्यांचं स्वागत करायला इच्छुक आहे. त्यांना जो पश्चाताप राष्ट्रवादी काँग्रेस आणि विद्यमान आमदाराच्या संदर्भामध्ये झाला तो पश्चाताप भारतीय जनता पार्टीमध्ये होणार नाही, अशा पद्धतीची मी चर्चा देखील त्यांच्याशी केलेली आहे. आता निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून, भारतीय जनता पार्टी जिंकण्याच्या दृष्टिकोनातून मी पुन्हा एकदा उमेदवारी करणार असल्या कारणानं हे सगळे मी इनिशिएटिव्ह घेतो आहे. वातावरण चांगलं आहे आणि यात त्यांचं स्वागत करायला मी इच्छुक आहे.
अब आज आपण आमदार राम शिंदे साहेबांची भेट घेतली, काय अ, चर्चा झाली, काय निर्णय पुढील?
माननीय आमदार राम शिंदे साहेब यांनी मला निमंत्रित केलं होतं की तुम्ही आमच्यात या, आपण एकत्र येऊ, विचार करू. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आज आमचे सोयरे दादासाहेब वारे यांच्या घरी चहापानाला आल्यानंतर त्यांच्याशी विचारविनिमय केला. एक तास दीड तास त्यांच्याशी वार्तालाप केल्यानंतर पुढच्या इलेक्शनला कसं सामोरं जायचं, काय करायचं, काय आपलं माझा काय निर्णय, त्यांचा काय निर्णय, अशा बऱ्याचशा गोष्टीवर वाहगोह झालेला आहे. खरं तर गेल्या पाच वर्षापूर्वी मी राष्ट्रवादीचं काम करत होतो आणि गेल्या दहा वर्षापूर्वी मी स्वतः राम शिंदे साहेबाच्या विरोधात इलेक्शन लढलेलं आहे. आम्ही दोघं एकमेकाचे विरोधक होतो, पण विरोधक असतानाही त्यांनी मला निमंत्रण दिलं की तुम्ही या, पक्ष सोडल्यानंतर आमच्याकडे या, असं निमंत्रण दिलं. तो एक विरोधक असतानाही त्यांनी माझा पक्षाचं काम केलेलं पाहिलेलं असल्यामुळं मला कदाचित बोलवलं होतं आणि म्हणून मी आज आलो. बऱ्याचशा गोष्टीवर वाहपोह झाला. मी त्या दिवशी पक्ष सोडतानाही निर्णय घेतला होता की मी आता राष्ट्रवादीचं पुन्हा काम करणार नाही.
मी त्यावेळेसच सांगितलं होतं की मला तिकीट मागत आहे, मला तिकीट मिळलं तर मी उमेदवारी करणार आहे, नाही तिकीट मिळालं तर ज्यांच्या रोहित पवाराच्या विरोधात जे जे उभे असतील त्या कुणाचंही मी काम करेल, परंतु राष्ट्रवादी रोहित पवार गटाचं किंवा रोहित पवारांचं काम करणार नाही असं मी सांगितलं होतं. आजही त्या मतावर ठाम आहे. आमची चर्चा झाली, परंतु काय करायचं, कसं एकत्र यायचं हे काय निश्चित झालं नाही. आणखी एक दोन वेळेस चर्चा करू आणि कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार काय होईल त्या पद्धतीने निर्णय घेऊ असं मी स्वतः ठरवलेलं आहे.